धारावी पुनर्विकास प्रकल्पासंदर्भात आज ठाकरे गटाचा अदानींच्या विरोधात विराट असा मोर्चा निघणार आहे. धारावीच्या टी जंक्शन पासून हा मोर्चा सुरुवात होईल. मी आता सध्या धारावी टी जंक्शनच्या ठिकाणी आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ठाकरे गटाकडून आहे ती बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. या मोर्चाला ठाकरे गटासह इतर विविध राजकीय पक्ष आहेत ते त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. एकूण पंधरा पक्ष आहेत ज्या ज्यांनी या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. दुपारी तीन वाजता या ठिकाणी या धारावी टी जंक्शन पासून मोर्चाला सुरुवात होणार आहे. ती पुढे बीकेसी येथील अदानींचं जे कार्यालय आहे तिथपर्यंत जाऊन हे धडकणार आहे. काल उशिरा या मोर्चाला पोलिसांकडून परवानगी देण्यात आलेली आहे. सध्या धारावी टी जंक्शनच्या इथे पोलीस बंदोबस्त आहे तो मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला आहे. ठाकरे गटाकडून देखील इतर जे काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याबाबतची हमी देखील देण्यात आलेली आहे. दुपारी तीन वाजता या मोर्चाला सुरुवात होईल. उद्धव ठाकरे या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत. ठाकरे गटाचे सर्व नेते पदाधिकारी या मोर्चात सहभागी होतील. तब्बल दीड लाखाचा हा मोर्चा असणार असल्याचा दावा या ठिकाणी ठाकरे गटाने केलेला आहे. तीन वाजता जेव्हा हा मोर्चा सुरू होईल त्यानंतर पुढे बीकेसी येथे जाऊन सेबीचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांची ही जाहीर सभा होणार आहे. मैदान सुरुवातीला त्यांचा इरादा त्यांचं एक होतं की कार्यालय अदानींचं जे कार्यालय त्या ठिकाणी जाऊन ते सभा घेणार होते, मात्र तिथपर्यंत पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे. त्यामुळे सेबी कार्यालयाच्या समोर या ठिकाणी हा ठाकरेंचा मोर्चा जाणार आहे आणि त्या ठिकाणी उद्धव ठाकरे जाहीरपणे धारावी संदर्भातील त्यांची भूमिका आहे ती मांडणार आहे. त्यामुळे ते नेमकं काय काय मांडतात याकडे देखील सर्वांचं लक्ष असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन खरातसह गिरीश कांबळे, Saam TV, Dharavi, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.